हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा दिवस होता आपलं घरगुती गणेश विसर्जनाचा दिवस. तर त्या दिवशी आम्ही संध्याकाळी मोठे गणपती कोल्हापुरातले बघण्यासाठी गेलेलो होतो. सो थोडंफार व्ह्यूज घेतलेले आहेत, ते व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला बघा. आपल्या बाप्पाच्या मूर्त्या वेगवेगळ्या रूपातील अशा होत्या, आकर्षक अशा मूर्त्या होत्या. तर ते बघण्यासाठीच आम्ही गेलेलो होतो. तर सीन वगैरे होते बरेचसे, काही मंडळांनी वेगवेगळ्या काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता, ते पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर ते तुम्ही सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
तर आम्ही कोल्हापुरात जिथे जिथे.
मंडळाने काय काय दाखवण्याचा प्रयत्न केला ते सगळीकडे भेट देण्याचा प्रयत्न केला, जेवढं होईल तेवढं या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेला आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा. ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने हरकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संहार संहार मृत्योर्मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय. ॐ नमो भगवते महात्मने परिज्योतिरोभारं स्वाहा. सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः स्वाहा. सुदर्शनाय वज्रनखाय विद्महे तीक्ष्णविप्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा. वज्रनखाय मृत्योः पालय पालय रोगान् मोचय मोचय. ओं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. त्र्यम्बकमहामृत्युञ्जयाय इदं नमः.
हां. तर दिलबहार तालीम मंडळाचा गणपती बघून झाल्यानंतर आम्ही रस्त्याने जात होतो आणि हा गुडलक तरुण मंडळाचा बाप्पा तुम्ही बघू शकताय वेगळ्या रूपातील. तर खूप छान वाटलं बघून. आणि त्यानंतर मग आम्ही आलो होतो कोल्हापुरातलं प्राचीन गजकर्ण कलकल ग्रुप इथे भेट देण्यासाठी. तर इथला सुद्धा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आतमध्ये गेल्यानंतर खूप छान बाप्पाची मूर्ती होती. पहिल्यांदा आम्ही आत गेलो, पाण्यामध्ये बाप्पाची मूर्ती दिसली, पण नंतर जेव्हा वरती बघितलं तर त्यावेळेस बाप्पाची मूर्ती जी बघितली त्यावेळेस अंगावर काटा आला बघूनच. तर खूप छान पद्धतीचं जे केलं होतं ते छान होतं बघण्यासाठी आणि जवळजवळ गर्दीसुद्धा वाढत चाललेली होती. आणि बाप्पाचं विसर्जन होतं घरगुती, त्यामुळे एवढी गर्दी काही नव्हती, आम्हाला पटकन बघता आलं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
हळूहळू सरका पुढे दादा, फोटो व्हिडिओ मधल्या लॅबच्या इथून करा. सरका हळूहळू पुढे.
मधल्या लॅबमध्ये सेंटरला आला की तुम्हाला
हात ठेवू नका फक्त. हळूहळू.
तर आता आम्ही आलो होतो साने गुरुजी वसाहतमधील चावम्याव ग्रुपनं देखावा सादर केलेला होता ते पाहण्यासाठी. तर ही रीलसुद्धा इन्स्टाला खूप व्हायरल झालेली आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. तर इथे जो देखावा केला होता तो बारा मोठेची विहीर केलेली होती. तर सुरुवातीला जेव्हा आतमध्ये जाऊ जातोय त्यावेळेस तुम्ही समोर बघू शकता छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा होती, मूर्ती होती तिथे. आणि त्यानंतर मग आतमध्ये खूप छान पद्धतीनं तिथला जो काही देखावा होता तो सेटअप होता तो आखला गेलेला होता. तर तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
हम्म.
सो फ्रेंड्स, आता आम्ही साने गुरुजी वसाहतमध्ये चावम्याव ग्रुपचा बारा मोठीची विहीर हा देखावा बघितला. तर खूप छान आहे, कसा वाटला तुम्हाला ते सुद्धा नक्की सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर तो देखावा बघून परत एका मंडळाला भेट दिली आणि त्यानंतर आम्ही आलो होतो कोल्हापूरचा चिंतामणी पाहण्यासाठी. तर कोल्हापूरच्या चिंतामणीचा जेव्हा आगमन सोहळा होता त्यावेळेस मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. सो इथे काय जास्त वेळ आम्ही थांबलो नाही, बाहेरूनच थोडंफार शूट घेतलं. आणि त्यानंतर मग जुना बुधवार तालीम मंडळचा कोल्हापूरचा सम्राट, तर त्याचंसुद्धा आम्ही बाहेरूनच शॉर्ट थोडंसं शूट घेतलं, कारण त्याच्यासुद्धा आगमनाच्या वेळेस आम्ही गेलेलो होतो, त्यामुळे मग ते बघितलं आणि त्यानंतर मग पुढे गेलो.
तर जुना बुधवार तालीम मंडळाचा गणपती बघून झाल्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर दसरा चौककडे येताना जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावरच कॉर्नरला म्हसोबा ट्रस्टने हे खूप छान असं लहान मुलांच्यासाठी केलेलं आहे. तर पुढे बाप्पा आहेत आणि पाणी वगैरे आहे, तर ते मुला लहान मुलांना एक आकर्षक वाटतं आणि ते खूप छान त्यांना वाटत होतं. आणि तिथे सुद्धा गेल्यानंतर प्रत्येक मुलांना तीन तीन करून अशी मुले जी काही छोटे बच्चे कंपनी होती त्यांना ते झुल्यामध्ये बसवत होते. तो बघून जाता जाताच दसरा चौकमध्ये जे काही मिकी माऊ होते, हे जे टेडी वगैरे वेअर केलेले, तर त्यांचा सुद्धा शो चालू होता. तर इथे सुद्धा खूप गर्दी होती, त्यामुळे मग आम्ही तसंच पुढे गेलो. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतरच दसरा चौकमध्ये सुतारवाडा एरिया आहे, तर तिथेही बाप्पांची मूर्ती खूप छान आणि सुबक अशी होती. तर कमळामध्येच गोल जे काही कमळाचं फुल आहे ते बाप्पा गोल गोल असं फिरत होते, असं काहीच होतं. तर ते सुद्धा पाहण्याचं खूप छान वाटत होतं. तर कसा वाटतात व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर मग बाकीचे गावातले सगळे बघून आल्यानंतर आम्ही राजारामपुरीमध्ये फिरण्यासाठी आलो होतो. तर राजारामपुरीमध्ये सुद्धा हे दत्तांचं एक खूप छान केलं होतं, तर ते सुद्धा खूप छान वाटलं बघून. तर तुम्ही सुद्धा नक्की बघा. तर जिथे जिथे व्हॉइस ओव्हर द्यायला लागला तिथे तिथे सॉन्ग होते आणि कॉपीराईट इश्यूमुळे मी व्हॉइस ओव्हर देते, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि जे आता मी बाप्पांचं दर्शन दिलं कोल्हापूरमधलं, तर दरवर्षी हे जे काही मंडळं आहेत म तिथे प्रत्येक वर्षी नवनवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो आणि नवनवीन आकर्षक अशा आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्ती वगैरे असतात, वेगवेगळ्या काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. सो मागच्या वर्षी पण खूप छान पद्धतीचं होतं देखावे वगैरे आणि आत्तासुद्धा त्याहून अधिक सुंदर असं देखावे वगैरे सादर केलेले आहेत. तर खूप काही पाहण्यासारखं होतं, पण आम्हाला जास्त काही बघता आलं नाही, कारण नुकतंच घरगुती गणपती विसर्जन झालं होतं आणि जेव्हा घरगुती गणपती विसर्जन होतं त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मग जे काही सीन आहेत ते पूर्णपणे चालू होतात आणि त्या काळामध्ये मग सगळे जे काही पब्लिक आहेत ते बघण्यासाठी बाहेर पडतात. तर आता आपण आलेलो होतो छत्रपती शिवाजी चौकात आपला कोल्हापूरचा महागणपती. तर महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी तर तिथे सुद्धा खूप गर्दी होती म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि थोडासा शूट घेतला. आणि तसंच मग जाता जाता ह्या हा एक बाप्पा दिसला. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. चला बाय बाय, भेटू.